खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाकडून महिला दिनानिमित्त शिक्षिका, महिला शिक्षकेतर कर्मचारी आणि महिला पत्रकारांचा सन्मान. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाने जागतिक महिला दिन बी एल पाटील तंत्रनिकेतनच्या सभागृहात मोठ्या उत्साहात साजरा केला. संस्थेतील तीनशे ऐंशी शिक्षिका, महिला कर्मचारी आणि महिला पत्रकारांचा सन्मान खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांच्या हस्ते करण्यात आला. के टी एस पी मंडळाच्या शाळा, महाविद्यालयातील शिक्षिका आणि महिला कर्मचाऱ्यांचा महिला दिनानिमित्त सन्मान करण्याची संकल्पना संस्थाचालकांची होती. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या खालापूर नगरपंचायतीच्या माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन करण्यात आले.
थीम करतं, एक स्लोगन असतं म्हणा किंवा एक विचार असतो. तर ह्या वर्षीचं थीम तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की इन्व्हेस्ट इन वुमन आणि एक्सिलरेट the progress. म्हणजे तुम्ही वुमन्समध्ये थोडंसं इन्व्हेस्ट करा. माझ्या दृष्टीने ते इन्व्हेस्टमेंट he some efforts, some money, some time maybe असं असू शकतं असं मला वाटतं. आणि हे जर आपण सगळं इन्व्हेस्ट केलं तर मला वाटतं की आपल्याला सगळ्यांना एक्सेलरेट व्हायला राईट डायरेक्शनमध्ये आपण सगळेच मोटिवेट होऊ आणि आपण एक्सेलरेट होऊ शकतो. महिला दिन सादर करत असताना बऱ्याच टप्प्यावरच्या वेगवेगळ्या महिलांशी संपर्क येतो, बऱ्याच महिला भेटतात आणि मग बऱ्याच चर्चा होतात. महिला दिनाच्या निमित्ताने ह्या चर्चा होतात की खरंच महिला मागे आहेत का, महिला पुढे आहेत का. आत्ताच निवेदन करणाऱ्या ज्या शिक्षिका होत्या त्या पण म्हणाल्या की युनायटेड म्हणजे आपण युरोपियन कंट्रीजमध्ये हे सगळं पहिल्यांदा झालं, मार्च आठ मार्च तिथे ठरला सेलिब्रेट करायचा. पण मला कधी कधी एक प्रश्न पडतो की खरंच.
याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबुकर जळगावकर, कार्यवाह किशोर पाटील, विजय चुरी, बी एल पाटील तंत्रनिकेतनचे प्राचार्य प्रशांत माने, जनता विद्यालयाच्या प्राचार्य दिशा राणे उपस्थित होत्या. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते उपस्थित शिक्षिका, महिला पत्रकार सारिका सावंत आणि संतोषी म्हात्रे यांचा सन्मान करण्यात आला. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.